Kark rashi सात ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस एप्रिल महिन्याचा दुसरा आठवडा सुरू होणार आहे. येणारा आठवडा कर्क राशीसाठी खूप खास असेल. ज्योतिषांच्या मते सात ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस एप्रिलच्या या दुसऱ्या आठवड्यात राशी भविष्यानुसार कर्क राशीचे वर्णन केले आहे. नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब आणि नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा कर्क राशीसाठी कसा जाईल, चला तर मग जाणून घेऊया सात ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशीफल. कर्क राशीबद्दल बोलायचे झाले तर या राशीचे लोक आपल्या जोडीदाराची खूप काळजी घेतात आणि विश्वासार्ह देखील असतात. ते त्यांच्या जोडीदाराकडून अशीच अपेक्षा करतात. या लोकांसाठी त्यांचे नाते खूप महत्त्वाचे असते. जर आपण कर्क राशीच्या महिलांबद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या महिला संवेदनशील आणि भावनिक मानल्या जातात, परंतु या स्त्रिया आपल्या भावनांबद्दल सावध असल्यामुळे पटकन प्रेमात पडत नाहीत. दुसरीकडे कर्क राशीच्या स्त्रिया जेव्हा नातेसंबंधात पडतात तेव्हा त्या नात्याशी पूर्णपणे एकनिष्ठ असतात. या राशीच्या महिलांचे मन जिंकण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. तर अशा या कर्क राशीचे सात ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. कर्क राशी हा आठवडा तुमच्यासाठी फलदायी राहणार आहे. प्रेमजीवन जगणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा चांगला राहील. तुम्ही तुमच्या नात्याचा आनंद घ्याल आणि आरामही करू शकाल. व्यापारी वर्गासाठी हा आठवडा खूप खास असेल. तुम्ही तुमच्या कामात खूप पुढे जाल. आठवड्याच्या सुरुवातीला कोणतेही मोठे काम करू नका. आठवड्याचा मध्य भाग चांगला जाईल. नशिबाचा तारा उंच असेल, ज्यामुळे कामात यश मिळेल, तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुम्हाला समाजात नाव कमवण्याची संधी मिळू शकेल. तुमच्या कुटुंबाचा आदरही वाढेल. या आठवड्यात कर्क राशीसाठी भाग्यशाली रंग हा निळा असेल. भाग्यशाली अंक पाच असेल. भाग्यशाली दिवस बुधवार आणि आठवड्याचा शेवट हिरवळीच्या आसपास राहा. सात ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ राहणार आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला खूप यश मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या कामात खूप चांगले प्रदर्शन करण्याची संधी मिळेल. तुम्हाला तुमच्या क्षमता दाखवण्याची एक उत्तम संधी मिळेल, जी तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल. नवीन कामासाठीही तुम्हाला खूप चांगला वेळ मिळेल, जो येणाऱ्या काळात तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायातही खूप यश मिळेल, जे येणाऱ्या काळात तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या व्यवसायात खूप चांगली कामगिरी करण्याची संधी मिळेल. या आठवड्यात कर्क राशीच्या व्यक्तींची परिस्थिती चांगली आहे असे म्हणता येईल. फक्त तुमच्या आदराकडे थोडे लक्ष द्या. प्रेम आणि मुलांची परिस्थिती चांगली आहे. व्यवसाय खूप चांगला आहे. तुम्ही खूप चांगल्या परिस्थितीत आला आहात. फक्त तुमचा राग नियंत्रित करा. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या आयुष्यात तुमच्या गरजेनुसार गोष्टी उपलब्ध होतील. मध्यंतरी आर्थिक लाभ होईल. शेवटी व्यवसायात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. यासाठी जवळ एक लाल वस्तू अवश्य ठेवा. करिअरच्या बाबतीत बोलायचे झाले तर सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा अनुकूल आहे.
ज्यामुळे तुम्ही तुमच्या कारकिर्दीत उत्कृष्ट कामगिरी करू शकाल. आर्थिक बाबी, वैयक्तिक मालमत्ता, निधी आणि वित्त यांच्याशी संबंधित सर्व क्रियाकलाप तुमच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम करतील, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक समस्या सोडवण्यास मदत होईल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम आणि प्रयत्नाने त्यांचे ध्येय साध्य करणे शक्य होईल. हा आठवडा वैयक्तिक जीवनासाठी सकारात्मक आहे. जर तुम्ही नवीन विवाहित असाल तर तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. कुटुंबात मूल होण्याची शक्यता देखील आहे. प्रेमसंबंधांमध्येही तुम्हाला चांगल्या संधी मिळतील आणि ज्याच्यावर तुम्ही प्रेम करत आहात त्याच्याशी तुमचे लग्न होण्याची शक्यता आहे. नवीन प्रेमसंबंधांसाठीही हा काळ अनुकूल आहे. सामाजिक आणि कौटुंबिक वर्तुळात तुमची प्रतिष्ठा आणि दर्जा सर्वोच्च पातळीवर असेल. तुम्हाला मित्र आणि कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडाल. कुटुंबात शुभ कार्यक्रमांचे आयोजन होण्याची शक्यता आहे. कर्क राशी सात ते तेरा एप्रिल या आठवड्यात कर्क या आठवड्यात वैयक्तिक वाढ आणि नातेसंबंधांच्या गतिशीलतेवर भर देतात, कारण चंद्राचा प्रभाव तुमची संवेदनशीलता वाढवतो. तुमच्या कारकिर्दीत सहकार्य महत्त्वाचे आहे. लक्षणीय प्रगतीसाठी संघ केंद्रित प्रकल्पांमध्ये सहभागी व्हा. बुध आणि मिथुन व्यावसायिक संवाद वाढवतात. अजेंडा पुढे नेण्यासाठी स्पष्ट देवाणघेवाणीला प्रोत्साहन देतात. आर्थिकदृष्ट्या शुक्र सुरक्षितता आणि स्वप्ने दोन्ही वाढण्याच्या संधी देतात. एकटे राहण्यापेक्षा भागीदारीला प्रोत्साहन देतात. नातेसंबंधांमध्ये मंगळ नवीन उत्कटतेला प्रेरणा देतो. प्रामाणिकपणा बंध मजबूत करतो. लक्षात ठेवा, असुरक्षितपणे सामायिक केल्याने संबंध अधिक दृढ होऊ शकतात. तथापि काळजीपूर्वक ऐकणे देखील महत्त्वाचे आहे. आठवड्याच्या मध्यभागी अंतर्ज्ञानी सूचना निवडींना प्रभावीपणे मार्गदर्शन करतात. भावनिक परिदृश्यांमध्ये स्पष्टतेने निगेटिव्ह करण्यास मदत करतात. स्वतःची काळजी घेण्यासाठी योगासारख्या निरोगीपणाच्या पद्धतींचा अवलंब करा, कारण मंगळ ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी शारीरिक हालचालींना प्रोत्साहन देतो. आठवड्याच्या शेवटी प्रियजनांशी असलेले संबंध उबदारपणा वाढवतात. आनंदी संवादासाठी पुनर्मिलन आणि मेळाव्यांचा विचार करा. संयम आणि करुणेबद्दल विश्वासातील धडे स्वीकारा. या भावना शेवटी समृद्ध जीवनाकडे तुमचा मार्ग दाखवतात हे लक्षात घेऊन. कर्क राशी या आठवड्यात तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टींमध्ये गुंताल. तुमच्या जीवनात विविध घटना घडू शकतात, ज्यामुळे तुमचे मानसिक आणि भावनिक आरोग्य तपासले जाईल. तुम्हाला या आठवड्यात करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. तुमच्या काही जबाबदाऱ्या वाढतील. तुम्ही आपली कर्तव्य पार पाडण्याची क्षमता ठेवावी. व्यवसायात चांगला फायदा कमवाल. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमच्या कामात चांगली सुधारणा व बदल होतील. तुमची कामे अधिक प्रभावीपणे पूर्ण होतील. तुम्ही कोणत्याही मोठ्या निर्णयावर येताना पूर्ण विचार अवश्य करावा. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा अभ्यासाला नवी दिशा मिळवून देईल.
तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागेल. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घ्यायचे आहे त्यांना नवीन संधी मिळेल. तुमचा आत्मविकास होईल. शिक्षणात काही नवीन बदल होतील. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी या आठवड्यात कर्क राशीच्या व्यक्तीची आर्थिक बाजू स्थिर राहील, पण तरीही तुम्हाला खर्चाच्या बाबतीत सावधगिरी बाळगावी लागेल. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल, यामुळे आर्थिक ताण वाढू शकतो. तुम्हाला उत्पन्नाचे काही नवीन स्रोत मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. कर्क राशी, तुम्ही या आठवड्यात कर्ज घेण्यापासून दूर राहा. आपल्या पैशांचे योग्य व्यवस्थापन करा. आपली बचत करा, ज्यामुळे बजेटमध्ये वाढ होईल. कर्क राशीच्या व्यक्तींचे आरोग्य थोडेसे नरम गरमही असू शकते, त्यामुळे आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. एकंदरीत कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.